आज इथे खाडीच्या मच्छीचं कालवण करणार आहोत. एकदा पावसाला सुरुवात झाली की बाजारात खाडीची मच्छी मिळायला सुरुवात होते आणि पावसाळ्यातच खाडीच्या मच्छीला चवसुद्धा छान असते. ज्याप्रमाणे खाडीच्या मच्छीला चव छान असते त्याचप्रमाणे ती बनवायलाही खूप सोपी आहे. फक्त हे कालवण कांदा टोमॅटो घालून हे कालवण केले जाते आणि तेवढेच ती बनवायलाही सोपे आहे आणि झटपटसुद्धा होते. अशा रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. इथे खाडीची मच्छी घेतलेली आहे. बाजारात तुम्हाला मिक्स मच्छीसुद्धा खाडीची मिळते, तर कधीतरी अशीसुद्धा तुम्हाला मिळते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खाडीची मच्छी घेऊ शकतात. आणि ह्या खाडीच्या मच्छीला काय नाव आहे आणि तुमच्याकडे या मच्छीला काय म्हणतात हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ही मच्छी जेवढी दिसायला सुंदर आहे तेवढीच ती चवीलाही खूप छान लागते. तर नक्की तुम्हाला ही मच्छी जर बाजारात मिळाली तर नक्कीच घ्या. तुम्ही एकदा बघून घ्या ह्या मच्छीला आणि काय नाव आहे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा हे मच्छीचं नाव. त्यानंतर अशा पद्धतीने मच्छीला साफ करून घेतलेलं आहे. ही मच्छी कशी साफ करायची ह्याचीसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि जर तुम्हाला ही मच्छी घरी साफ नाही करायची असेल तर तुम्ही त्यांच्याकडून सुद्धा करू शकता. खाडीच्या मच्छीचं कालवण करण्यासाठी लागणारे साहित्य, इथे 2 उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची, टोमॅटो आणि आलं लसूण मिरची याचं वाटण घेतलेलं आहे आणि इथे आंबोशी घेतलेली आहे. खाडीच्या मच्छीमध्ये शक्यतो आंबोशीच घालायची आहे, त्यामुळे खाडीच्या मच्छीच्या कालवणाला खूप छान चव येते. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर उभा चिरलेला कांदा त्यामध्ये घालायचा आहे. खाडीच्या मच्छीमध्ये कांदा हा घालायचाच आहे, कालवणामध्ये कांद्याशिवाय चव नाही. इथे कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आलं लसूण मिरची याचं त्यामध्ये वाटण घालायचं आहे आणि वाटणसुद्धा छान परतून घ्यायचं आहे आणि हे सर्व मंद आचेवरच करायचं आहे. आणि तुम्हालासुद्धा खाडीची मच्छी खायला आवडते का आणि तुम्ही बनवता का हे नक्की कमेंट्स करून सांगा. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो आणि मिरची घातलेली आहे आणि ते व्यवस्थित परतून घ्या. टोमॅटो लवकर शिजावा म्हणून त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये टोमॅटो नक्कीच घालायचं आहे, टोमॅटोमुळे सुद्धा ह्या कालवणाला खूप छान चव येते. त्यानंतर ह्यामध्ये काश्मीरी मसाला, घरगुती मसाला आणि हळद घालायचं आहे. मीठ आपण आधीच टाकलेलं आहे.
त्यानंतर हे सर्व मसालेसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच आंबोशीसुद्धा त्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर त्यामध्ये खाडीची मच्छीही टाकायची आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलक्या हातानेच ते मिक्स करून घ्या. खाडीच्या मच्छीमध्ये जेव्हा आपण कांदा घालतो तोच आपल्याला खायला खूप छान लागतो. अशा पद्धतीने ते बघू शकतात की सर्व मच्छीला सर्व मसाले व्यवस्थित लागून झालेले आहे. त्यानंतर ते झाकून 5 मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. त्याच झाकणवरती पाणीसुद्धा ठेवायचं आहे. इथे 5 मिनिटं झालेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की मच्छीच्या कालवणाला खूप छान असे एक वाफ आलेली आहे आणि हलक्याच हाताने ना ते मिक्स करून घ्या. आणि इथे आधी मच्छीला असं पाणी न टाकताच 5 मिनटं छान वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी अशाच पद्धतीने कढईनेच ते मिक्स करून घेते आणि मग त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. शक्यतो कालवणामध्ये गरम पाणीच टाका आणि तुम्हाला जेवढं कालवणामध्ये रस्सा पाहिजे त्याप्रमाणे तुम्हाला त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी घालून एकदा हलक्या हाताने परत ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्या आणि इथे बघू शकतात की आपल्या कालवणाला खूप सुंदर असा रंग हा आलेला आहे. तर मग त्यानंतर त्या कालवणाला झाकण झाकून परत एक 5 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. आणि इथे एक 5 मिनटं झालेले आहे आणि इथे बघू शकतात की आपल्या कालवणाला खूप छान अशी उकळ आलेली आहे. परत एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्या आणि इथे तुम्हाला जर कालवणामध्ये रस्सा कमी वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये परत थोडंसं पाणी घाला आणि इथे परत मी इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे. परत त्यामध्ये थोडंसं पाणी घातले म्हणून ते एकदा परत असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा 2 मिनटाकरताच ना झाकून त्याची परत एक वाफ काढून घ्यायची आहे. आणि इथे 2 मिनटं झालेले आहे आणि त्यानंतर त्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला टाकून त्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये गरम मसाला टाकल्यानंतर परत 2 मिनटाची एक वाफ काढून घ्या. आणि इथे 2 मिनटं झालेले आहे आणि इथे खाडीच्या मच्छीचं कालवण हे बनवून तयार झालेलं आहे. त्यामध्ये वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर इथे ही झटपट होणारी चवीदार अशी खाडीची मच्छीचं कालवण हे बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने खाडीच्या मच्छीचं कालवण करू शकता. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीचं खाडीच्या मच्छीचं कालवण करतात का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि हे खाडीचे मच्छीचं कालवण आहे ते पावसाळ्यात खायला अजून भारी लागते आणि बाहेर असं पाऊस पडत असेल आणि त्यासोबत हे कालवण आणि गरम भात हे खूप अप्रतिम लागते. नक्की तुम्ही हे बनवा आणि ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आपल्या रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छान छान रेसिपीसोबत. चला मी आता मस्त खाडीच्या मच्छीचं आस्वाद घेते. तुम्हीसुद्धा बनवा आणि तुम्हीसुद्धा अशा छान छान खाडीच्या मच्छीचा आस्वाद घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.